नमस्कार मंडळी, आज आपण गौरी गणपती विशेष किंवा बाप्पाच्या प्रसादासाठी अगदी हलवायांकडे मिळतो तसाच रसरशीत मोत्यासारखा मोकळा सुटसुटीत पदार्थ बनवतोय. मोदक तर आपण नेहमीच बनवतो, पण असे वेगवेगळे प्रसाद सुद्धा नक्कीच बनवायला हवे. इथे एक बोल घेतलाय, त्यावर एक लहान चाळणी ठेवली आहे. साहित्य मोजण्यासाठी वाटी किंवा कप वापरा. तर इथे मी 1.5 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, 1 कप आणि अर्धा कप. हे बेसन पीठ आपल्याला कंपल्सरी चाळूनच घ्यायचंय. बेसन पीठ चाळून घेणं गरजेचं आहे. कपमध्ये बेसन पीठ भरताना खूप दाबून भरायचं नाही किंवा खूप वरचेवर भरायचं नाही, हलक्या हाताने दाबून भरायचं. बेसन पीठ अगदी बारीक घ्यायचं, जाड बेसन पीठ वापरायचं नाही. शक्य असेल तर पॅकेटचं अगदी बारीक बेसन पीठ तुम्ही वापरू शकता. हे 1.5 कप बेसन पीठ मी चाळून घेतलं. या कपने 1.5 कप बेसन पीठ होतं, तर आपण 1 कप पाणी घेतलंय. पाणी साधं रूम टेम्परेचरचं आहे. सुरुवातीला मी यामध्ये 3/4 कप म्हणजेच 0.75 कप पाणी घातलेलं आहे. पाव कप पाणी अजून कपमध्ये उरलंय. सुरुवातीला फक्त 3/4 कप पाणी घालायचं, छान असं एकजीव करून याचं बॅटर तयार करायचंय. इथून पुढे जे पाणी घालणार आहोत ते अगदी चमचा चमचाभर घालायचं, लागेल तसं. मला एकूण किती पाणी लागलं मी तुम्हाला पुढे सांगेलच. फ्लोई कन्सिस्टन्सीचं बॅटर असावं, पण खूप पातळ नको. 3/4 कप पाणी छान मिक्स केलं. आता चमचाभर पाणी घालून परत एकदा छान एकजीव करून घेतलं. अजूनही हे मिश्रण थोडं दाटसर वाटतंय म्हणून अजून 1 चमचाभर पाणी घातलं. या पद्धतीने चमचा चमचाभरच पाणी घालायचंय. मी जरी पाण्याचं तुम्हाला अचूक प्रमाण सांगितलं तरीही बेसन पिठाच्या क्वालिटीनुसार थोडंफार पाणी कमी जास्त लागू शकतं किंवा तितकंच सुद्धा. 1 कपमधून फक्त 1 ते 1.5 टेबलस्पून इतकं पाणी उरलेलं आहे, इतकं पाणी मला लागलं. आता छान असं बॅटर तयार झाल्यानंतर हे बॅटर एक 2 ते 3 मिनिटं एकाच दिशेने गोल फिरवत छान फेटून घ्यायचंय, म्हणजे पदार्थ परफेक्ट होतो. 2-3 मिनिटं फेटून घेतलं. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे, पाहू शकतात. पाण्यासारखी पातळ नाही आणि खूप घट्ट नाही. 1 कपमधून फक्त 1.5 मोठा चमचा पाणी उरलंय, इतकं पाणी मला लागलं. या पद्धतीचं बॅटर असावं. आता पुढची तयारी करेपर्यंत 10 मिनिटं हे बॅटर झाकून बाजूला ठेवू. बेसन पिठाला रेस्ट देणं सुद्धा गरजेचं आहे. आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर ज्या कपने बेसन पीठ मोजलं सारख्याच कपने 1.5 कप आपण इथे साखर घेतली आहे, 1 कप आणि अर्धा कप. यामध्ये बरोबर सारख्या कपने 1 कप आपल्याला पाणी घालायचंय. 1.5 कप साखर आणि 1 कप पाणी. आता छान असं ढवळून घ्यायचं. गॅस मोठा ठेवायचा. साखर पाण्यामध्ये विरघळेपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा. हा पाक तयार होत असताना यामध्ये 3 अख्ख्या वेलची मी कुटून घेतल्या, त्या घालायच्या. सोबत थोड्याशा केशर काड्या. केशर घालणं ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल नाही घातला तरीही चालेल. गॅस मोठा ठेवून छान ढवळून घेऊ आणि साखर पाण्यामध्ये विरघळून एक उकळी येऊ द्यायची आहे.
तर मंडळी पाहू शकतात साखर पाण्यामध्ये विरघळली, छान उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करून फक्त 2 मिनिटं हा पाक उकळून घ्यायचा. हा पाक आपल्याला हलका चिकटसर हवाय. गुलाबजामचा पाक असतो पातळ, अगदी तितका तेलासारखा पातळ नको आणि मधासारखा घट्ट नको. मोबाईलवर टाइम लावून मंद आचेवर फक्त 2 मिनिटं उकळायचा. उकळी आल्यानंतर मंद आचेवर 2 मिनिटं पाक उकळला. आता मी गॅस बंद केलाय. हलका चिकट हा पाक तयार झालाय, पण मधा इतका घट्ट नाहीये आणि तार वगैरे तर अजिबात नको. पाक तयार झाला, गॅस बंद करून बाजूला ठेवला. तोपर्यंत हे मिश्रण 10 मिनिटं परफेक्ट असं मुरलेलं आहे. आता यामध्ये फक्त 2 चिमूट खाण्याचा सोडा घालायचा आहे. 2 चिमूटपेक्षा जास्त अजिबात नको. मी बोटावर सुद्धा दाखवते, अगदी 2च चिमूट. सोडा नसेल घालायचा, नाही घातला तरीही चालेल, पण मार्केटमध्ये मिळतो अगदी तसंच टेक्स्चर तसंच हवंय म्हणून फक्त 2 चिमूट सोडा घातला, छान एकजीव केलं. आता इथे मी 2 वाट्या घेतलेल्या आहे, त्यामध्ये एक एक पळी मिश्रण मी काढून घेणार आहे. ही प्रोसेस करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी या 2 वाट्यांमध्ये 2 वेगवेगळ्या प्रकारचा रंग तयार करून घेते. तुम्हाला नको असल्यास तुम्ही संपूर्ण बॅटर प्लेन तसंच राहू दिलं तरीही चालेल. दोन्ही वाट्यांमध्ये एक एक ड्रॉप मी एका वाटीमध्ये एक ड्रॉप रेड म्हणजेच लाल कलर घातलाय, दुसऱ्या वाटीमध्ये ग्रीन हिरवा कलर घातलाय. हे जेल कलर आहे, तुम्ही लिक्विड किंवा चिमूटभर पावडर रंग घातला खाण्याचे तरीही चालतात. हे केकसाठी माझ्याकडे असतात. तुम्हाला रंग वेगवेगळे नको असेल तुम्ही प्लेन संपूर्ण बॅटर ठेवलं तरीही चालेल. दोन्ही रंगाचं आणि हे प्लेन बॅटर आपलं तयार झालं. आज आपण गोड Boondi करतोय, तर Boondi करताना ती कशी तळावी, परफेक्ट कशी व्हावी, रसरशीत कशी व्हावी यासाठी सगळ्या टिप्स सांगते. तेल परफेक्ट गरम आहे, एक ड्रॉप घातला, पटकन वरती तरंगला म्हणजे तेल परफेक्ट आहे. हा आपल्याकडे पुरी तळण्याचा झारा असतो, याने आपण Boondi करतोय. Boondi तळताना पहिली गोष्ट तेल चांगलं गरम असावं, हाताला वाफ लागू नये म्हणून गॅस मध्यम करायचा, कमी करायचा नाही. Boondi पाडताना झारा हातात सरळ धरायचा, अजिबात त्याला हलवायचा नाही, ठोकायचा नाही, चमचा लावायचा नाही, फक्त असा मी गोल फिरवत यामध्ये बॅटर घालायचं. वरतून बॅटर घालत राहायचं, खाली Boondi आपोआप पडते. कढईपासून झारा खूप जास्त वरती सुद्धा धरायचा नाही, खूप वरती धरला तर तेल बाहेर उडू शकतं. मध्यम उंची ठेवायची. त्यानंतर झारा अजिबात हलवायचा नाही. झारा हलवला, झाराला चमचा लावला किंवा ठोकला तर बुंदीला टोकं येणार, मोत्यासारखी गोल Boondi होणार नाही. आता Boondi किती घालायची, तेलावर एक बुंदीचा लेयर दिसतोय सगळीकडे, इतकीच Boondi घालायची, त्यापेक्षा जास्त घालायची नाही. त्यापेक्षा जास्त घातली तर Boondi एकावर एक चिकटणार. एक छान लेयर झाला, Boondi घालायची मी थांबवली. आता गॅस मध्यम ते मोठा करून Boondi तळून घ्यायची आहे. लगेच तळली जाती, अर्धा एक मिनिटं लागतो. Boondi खूप लालसर कडक होईपर्यंत तळायची नाही. खूप लाल होईपर्यंत जर तळली तर ती पाक व्यवस्थित शोषून घेत नाही, पण कच्ची सुद्धा राहू द्यायची नाही. कच्ची राहिली तर बेसन पिठाची चव लागणार, Boondi चांगली होणार नाही. अर्धा एक मिनिटामध्ये एक बॅच तळून होते मध्यम ते मोठ्या आचेवरती. पाहू शकतात परफेक्ट Boondi तळली गेली आहे, हलका सोनेरी रंग आलाय, लाल वगैरे होऊ द्यायची नाही.
Boondi तळून झाल्यानंतर एका झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आणि एका ताटामध्ये काढून घेऊया. झारा सरळ धरला, त्याला अजिबात हलवला नाही तर अगदी मोत्यासारखी टपोरी गोल Boondi तयार होते. अजिबात तिला टोकं वगैरे आलेले नाही, पाहू शकतात. बाकीची आता उरलेली Boondi मी याच पद्धतीने तळून घेते. पण पुढची बॅच तळण्याआधी झारा असा स्पॅच्युलाने किंवा बोटाच्या मदतीने क्लीन करून घ्यायचा, म्हणजे पुढची बुंदीसुद्धा व्यवस्थित पडते, धुवून वगैरे घेण्याची गरज नाहीये. आता पुढची बॅच तळताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, तेलाचं तापमान कमी झालं असेल तर गॅस मोठा करून तेल आधी व्यवस्थित गरम करायचं, कारण तेल कमी गरम असेल तर Boondi चपटी होऊ शकते. त्यानंतर गॅस आपल्याला मध्यम करायचा, कारण हाताला वाफ लागू नये. झारा सरळ धरायचा, वरतून मिश्रण घालायचं, Boondi बरोबर खाली पडते. झारा खूप उंच सुद्धा धरायचा नाही आणि खूप खाली सुद्धा नाही. या पद्धतीने Boondi घातली, वरती एक लेअर दिसतोय, Boondi घालायची, थांबवायची आणि मध्यम ते मोठ्या आचेवर तळून घ्यायची. या पद्धतीने आता मी सगळी Boondi तळून घेते. Boondi तळत असताना असं वाटलं तेल खूप गरम झालेलं आहे तर थोडा गॅस कमी केला तरीही चालेल. आता प्लेन Boondi सगळी तळून झाली. आता ही लाल रंगाची Boondi मी तळून घेते. आता हे बॅटर कमी आहे, हे बॅटर मला संपवायचं आहे म्हणून मी शेवटी झारा ठोकेल. तर तुम्ही पहा, झारा ठोकला ना की बुंदीला टोकं येतात, पण आता हे बॅटर मला वाया जाऊ द्यायचं नाही आहे, सगळं संपवायचं आहे म्हणून मी याला ठोकणार आहे आणि थोडेसे टोकं आले तरीही चालतील. पण असं ठोकल्याने तुम्ही पाहू शकतात कसे टोकं येतात, म्हणून संपूर्ण Boondi घालताना झारा अगदी सरळ धरायचा. फक्त शेवटी बॅटर संपवायचं आहे ना आपल्याला, त्या बॅचला ठोकायचं, म्हणजे अगदी थोड्याच बुंदींना टोकं येतील. या पद्धतीने मस्त अशी लाल बुंदीसुद्धा मी करून घेतली. तुम्हाला रंगाची Boondi करायची नसेल, संपूर्ण पिवळी Boondi करून घ्या, छान दिसते तीसुद्धा, चवीत काहीच फरक पडत नाही. मस्त अशी ही लाल Boondi तळून झाली आहे, हिला सुद्धा काढून घेते आणि याच पद्धतीने मी हिरव्या रंगाची सुद्धा Boondi तळून घेणार आहे. आपण झारा थोडा हलवला होता, ठोकला होता, म्हणून या बॅचमधल्या बुंदीला थोडेसे टोकं येतात. तुम्ही फक्त शेवटचा जेव्हा बाकी असेल ना बॅटर, फक्त तेवढा एकच झारा ठोका किंवा हलवा, म्हणजे थोड्याशाच बुंदीला टोकं येतील, मध्ये अजिबात हलवायचा नाही. हिरवी बुंदीसुद्धा मी छान अशी तळून घेतलेली आहे. तर मंडळी, तीनही रंगांच्या Boondi आपल्या तळून झाल्या, अगदी मोत्यासारख्या सुंदर टपोरी Boondi तयार झाल्या. आता पाक आपण बाजूला ठेवला होता, तो हलका गार झालाय म्हणून अर्धा मिनिटं फक्त आपण याला गरम करतोय. हलकासा कोमट व्हायला हवा, गरम खूप कडकडीत करायचा नाही. पाक खूप गार असेल ना तर Boondi व्यवस्थित पाक शोषून घेत नाही आणि खूप गरम असलेला सुद्धा पाक नकोय, हलका कोमट म्हणजे हाताला हलकासा चटका लागतोय असा पाक हवा. अर्धा मिनिटं फक्त मी गरम केला असेल, यामध्ये ही Boondi घालायची. पाहू शकतात अगदी मोत्यासारखी गोल गरगरीत Boondi आली आहे. फक्त शेवटी बॅटर संपवण्यासाठी आपण जो झारा हलवला होता त्याला टोका आले.
परफेक्ट अशी Boondi तयार झालेली आहे. या पाकामध्ये घालायची, व्यवस्थित एकजीव करायची आणि यावर अर्धवट झाकण ठेवून 2 तास ही Boondi मुरण्यासाठी बाजूला ठेवायची. 2 तासामध्ये Boondi परफेक्ट संपूर्ण पाक शोषून घेते आणि छान रसरशीत Boondi आपली तयार होते. आता हे छान एकजीव केलं, यावर अर्धवट झाकण ठेवून 2 तास मी हिला बाजूला ठेवेल. फक्त मध्ये मध्ये 15-20 मिनिटांनी एकदा तळापासून मिक्स करायची, म्हणजे सगळ्या बाजूने Boondi छान असा पाक शोषून घेते. छान एकजीव केलं. आता झाकण ठेवून 2 तास बाजूला ठेवते. फक्त 20-20 मिनिटांनी एकदा तळापासून मिक्स करून घेईल, म्हणजे सगळी Boondi छान पाक शोषून घेईल. तर मंडळी इथे 2 तास झालेले आहे Boondi मुरायला ठेवून. मध्ये मध्ये मी फक्त तळापासून मिक्स करत होते. पाहू शकतात किती रसरशीत Boondi झाली आहे. संपूर्ण पाक शोषून घेतलाय. पाक आणि बेसनाचं अगदी योग्य प्रमाण सांगितलंय. किती रसरशीत झाली मी तुम्हाला पुढे दाखवेलच. परफेक्ट अशी Boondi तयार झाली. अशी ओलसर चिकटसर Boondi जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिला लगेच सर्व करू शकतात. मला सुद्धा अशीच Boondi आवडते. पण तुम्हाला अगदी कोरडी फडफडीत साखरेच्या दाण्यांसारखी कोरडी Boondi हवी असेल तर ही Boondi 2 तासांनंतर एका ताटात काढायची आणि रात्रभर हिला हवेला अशीच बाजूला ठेवायची. अगदी कोरडी होऊन जाते साबुदाण्याच्या दाण्यांसारखी. पण आता मला तितकी कोरडी Boondi अजिबात आवडत नाही, म्हणून मी ही Boondi ताटात काढून फक्त 1 तासभर हिला हवेला बाजूला ठेवणार आहे. म्हणजे ही रसरशीत रसरशीत राहील आणि खूप कोरडी होणार नाही. पण तुम्हाला अगदीच कोरडी साबुदाण्यासारखी हवी असेल तर रात्रभर तुम्ही यावर एक पातळ कापड झाका किंवा एखादी जाळी ठेवा आणि रात्रभर ठेवून द्या. अगदी साबुदाण्यासारखी ही कोरडी होऊन जाईल. पण मला तितकी कोरडी नको आहे, म्हणून मी फक्त तासभर हिला ताटात ठेवणार आहे. आता हे ताट माझं लहान झालं, मी नंतर मोठ्या ताटात काढते. Boondi पहा किती रसरशीत झाली, आतपर्यंत पाक मुरलाय. तर मंडळी Boondi ताटामध्ये काढून मी फक्त 1 तासभर हिला मोकळ्या हवेत ठेवली होती खिडकीजवळ आणि थोडीशी कोरडी झाली. आम्हाला अशीच ओलसर रसरशीत Boondi आवडते. तुम्हाला सांगितलं साबुदाण्यासारखी कोरडी फडफडीत हवी असेल तर रात्रभर हवेला ठेवा, साखर छान घट्ट होते आणि Boondi कोरडी होते. मस्त अशी ही घरच्या घरी बाप्पाच्या प्रसादासाठी किंवा गौरी गणपतींसाठी तुम्ही ही गोड Boondi करा. 1.5 कप बेसन पिठामध्ये भरपूर Boondi होते. छान मी टिप्स सांगितल्या, त्यामुळे पहिल्याच प्रयत्नात तुमची Boondi छान होईल. उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, गौरी गणपतीच्या वेगवेगळ्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की पहा. आजची या बुंदीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. आता ही Boondi आपण टेस्ट करून पाहूया. अतिशय मस्त झाली आहे, आतपर्यंत पाक मुरलाय, वेलचीचा मस्त स्वाद आलेला आहे. नक्की करून पहा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा पारंपरिक परफेक्ट सुमधुर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.